काही दिवसांपूर्वी झाराप इथं पर्यटकांना मारहाण झाली, त्या प्रकरणाचा झारापमधील मुस्लिम समाज निषेध करतो. झालेली घटना निंदनीय असून अशा वाईट प्रवृत्तींना आम्ही अजिबात थारा देणार नाही. आम्ही त्या गोष्टीचं समर्थनसुद्धा करत नाही आणि त्याला पाठिंबासुद्धा देत नाही, असं झारापचे ग्रामस्थ रफिक शेख यांनी गावातल्या मुस्लिम समाजाच्या वतीनं स्पष्ट केलं. झाराप गावातले काही मुस्लिम समाजातील ग्रामस्थांनी आज कुडाळ MIDC rest house इथं पत्रकार परिषद घेऊन आपली बाजू मांडली. पाहुयात.
आज जी या ठिकाणी आम्ही जे पत्रकार परिषद जे आयोजन केलेलं आहे ते 4 दिवसापूर्वी झाराप गावामध्ये जी काय घटना घडली, एक पर्यटक आणि हॉटेल व्यावसायिक, त्याच्यातून जे काय गोष्टी वेगवेगळ्या प्रसारमाध्यमातून बाहेर यायला लागल्या आणि जे त्या हॉटेल त्या त्यांच्या प्रकरणाशी आमच्या गावातील त्यांच्याशी काहीही संबंध नाही आहे आणि त्या जी घटना घडली त्याचा आम्ही गावाच्या वतीने त्याचा निषेधच करतो आणि त्याला समर्थन पण नाही आमचं. पण आज ही प्रेस घेण्याचं कारण एवढंच आहे की काही बातम्या अशा व्हायला लागल्या की मुस्लिम समाजात, त्यामुळे मुस्लिम समाजाच्या वतीने ह्या अशा वाईट प्रवृत्तीला अजिबात आम्ही त्याला थारा देणार नाही आणि आमचं समर्थन पण नाही. फक्त एवढंच आहे की जे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आज सर्व समाज आम्ही एकत्र मिळून जे राहतो त्याला कुठेतरी तडा जाऊ नये आणि म्हणूनच ही प्रेस घेऊन आम्ही या प्रसारमाध्यमाच्या द्वारे सर्व सिंधुदुर्गवासियांपर्यंत हे पोचवायचं आहे आम्हाला की आमचा ह्या गोष्टीशी समर्थनही नाही आणि आम्ही त्याला पाठिंबाही देत नाही. आणि काल संध्याकाळी त्या ठिकाणी पोलीस प्रशासन होतं, आम्ही गावातले काही व्यक्ती उभे राहून त्या अनधिकृत जी टपरी होती ती सुद्धा त्या ठिकाणी हटवलेली आहे. आमच्यावर कुठल्याही राजकीय पक्षाचा दबाव नाही किंवा आम्ही कोणाला संपर्क केलेला नाही. फक्त काय की आमच्या मुस्लिम समाजाचं नाव कुठेतरी बदनाम होऊ नये आणि त्याला वेगळं वळण मिळू नये त्याच्यासाठी आम्ही हे प्रसार माध्यमातून प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Reporter LIVE चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.